नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आता 10:30 वाजलेले, घरातले सर्व कामं झालेले आणि आज आहे बुधवारचा बाजार. मला भाजीपाला घ्यायला जायचं आहे. मी स्वयंपाक पण करून घेतलेला आहे, फक्त अंड्याची भाजी करायची बाकी आहे, कारण की पोरं 11:30ला येऊन जाता घरी. तर म्हटलं स्वयंपाक करून जावं, मुलं खाऊन घेता मग आणि माझी वाट बी बघणार नाही. तिचे पप्पा पण येऊन जाता 12 वाजता जेवायला. तर माझी देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे मी, फक्त पोचा मारायचा बाकी आहे, कारण की पोरं आहे ना जेवण करता तर उष्ट खाली पाडता, त्याच्यामुळे पोचा मारायचा राहू देते मी. तर तिथून आल्यावरच पोचा मारणार. आणि माझ्यासाठी मी अंड्याची भाजी खात नाही आणि मुलांसाठी आणि यांच्यासाठी अंड्याची भाजी बनवणार आहे. आणि माझ्यासाठी मी मेथीची भाजी बनवलेली आहे. मला मेथीची भाजी आणि भाकर राहिली ना खूप म्हणजे पुरणाच्या पोळीचं जेवण राहतं, तर माझ्यासाठी मी एक भाकर बनवली. हे आपला पुरणाच्या पोळीचं पडलेलं आहे थोडंसं, ते आता खाऊन घेऊ आम्ही. बघा, माझ्यासाठी एक भाकर बनवली, मला भाकर आवडते आणि मुलांसाठी मी आणि यांच्यासाठी चपात्या बनवल्या. आणि कपडे वगैरे सर्व झालेलं आहे माझं, कपडे पण मी सकाळीच मशीनला लावून दिलेले ते. आणि बुधवार राहिला म्हणजे मला पटापट कामं आवरावे लागतात. तर हे पण जातात ड्युटीला, मुलं पण जातात आणि घरात मी एकटीच राहते. तर सर्व मी आवरून घेतलेलं आहे. तर आणि संध्याकाळी पण राहतो बाजार, पण संध्याकाळी काही जायचं नाही. माझ्या मैत्रिणा पण राहता, मग आम्ही बेत करतो एक सोबत जायचा, तर आम्ही तिघीजण जातो. तर चला, मी अंड्याची भाजी मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. तर मी इथं आहे ना तेल गरम केलेलं आहे, तेल आपलं गरम झालेलं आहे. मी त्याच्यात जिरं टाकते. आपला कॅमेरा धरायला आज कोणीच नाही आहे. जिरं टाकते, त्याच्यात आपण कांदा टाकून देऊ. आणि सिंपल बनवते मी, मुलांना जशी आवडते ना तशीच बनवते. आणि मी इथे ना अंडे बी फोडून घेतलेले. कसं पहिलेच अंडे फोडून घेतले का मग ते घाईघाई होत नाही, त्याच्यामुळे मी अंडे पण फोडून घेतलेले. कांदा चांगला लाल होऊ देऊ आपण आणि मग टमाटे टाकू. टमाटे पण मी चिरून घेतलेले, असं टमाटे टाकून देऊ आपण. त्याच्यात आपण हळद टाकून देऊ, तिखट टाकू आणि नमक टाकते आपण. थोडी कोथिंबीर टाकते.
या चिमणीमुळे आवाज येत नसणार, तर नंतर आपण माईक घेणार आहे आवाजामुळे, तर सॉरी. आपण अंडे टाकून देऊ. आणि माझ्या भाज्या ना सोप्या पद्धतीच्या राहतात, जास्त काही हे करत नाही मी, पटापट म्हणजे जे पटकन होणार आहे ना तशाच भाज्या मी शिकवते. आणि मी जास्त तेल टाकलेलं नाही आहे. माझ्या मिस्टरांना आहे ना अंड्याच्या भाजीमध्ये तेल जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी जास्त तेल टाकलेलं नाही आहे, ती तेलकट लागते. आणि मुलांना बी आवडत नाही, माझ्या कृष्णाला बी तेलकट भाज्या आवडत नाही, पण आपल्याकडनं कसं टाकल्या जाता त्याच्यामुळं मग मुलांना खावंच लागतं. आणि मला तेलाच्या भाज्या आवडतात. आपल्या बायांना कसं तेल राहिलं म्हणजे भाज्या छान दिसायला पाहिजे बुवा चमचमीत, तर मुलांना आवडत नाही आणि माझ्या मिस्टरांना बी आवडत नाही. तरी मी खूप हे करते तर कमी तेल टाकावं बुवा असं, पण माझ्याकडनं आहे ना ते जास्तच पडून जातं. आणि आपली अंड्याची भाजी आता होतच आलेली आहे, तर आपण तिच्यात बाकीची उरलेली कोथिंबीर बी टाकून देऊ. झाली आपली अंड्याची भाजी. आणि मी एवढेच भांडे पडलेले आहे माझे, ते पण धुवून जाणार, कारण की तिथून आली की मला खूप कंटाळा येतो. झाली आपली अंड्याची भाजी. आणि मुलं कसं खाऊन घेतील ना त्यांचे त्यांचे, मग खेळायला पण लागून जाता, अभ्यास करायला लागून जाता, मग आपली वाट बघत नाही काय नाही. आणि मी कुठे जरी गेली ना तरी मी स्वयंपाक करूनच जाते, तरच बाहेर निघते, नाही तर निघतच नाही मी बाहेर. काहीतरी मुलांना नाश्ता तरी देऊन जाईल. कसं मग मुलं आपली वाट बघत नाही काय नाही सर्व गोष्टी. चला मग मी आता आपल्या अंड्याची भाजी झालेली आहे आणि इकडे मेथीची पण भाजी झालेली आहे. 11ला 5 कमी आहे आणि मी जेवण करूनच जाते, कारण की मैत्रिणांमध्ये बसलं तर मग गप्पा मारायला वेळ होऊन जातो. तर मी माझं जेवण घेऊन घेतलेलं आहे, मुलं खाऊन घेतील. चला जेवण करते आणि मग बोलते तुमच्याशी. आता आली मैत्रिणीकडे आणि पिशव्या ठेवल्या, पाणी वगैरे घेतलं. हे बघ, ह्या दोन माझ्या पिशव्या आहे, ही एक ती मैत्रिणीची आहे, ती एक घेऊन गेली आणि तिच्याकडनं धरली गेली नाही, त्याच्यामुळे ती एक इथं टाकून गेली. आणि ह्या विनया मॅडमची पिशवी आहे.
हे बघ. तिकडे माझ्या दोन पिशव्या. आणि यावेळेस कोण चहा पितं बरं? आम्ही चहा ठेवलाय.
इकडे जाऊन चहा प्यावाना.
चहा. हा? हे बघ.
चहा प्यावाना.
आणि आता किती वाजता आहे? 1 वाजता ब्रेड आणि चहा कोण आहे बरं? गौर से देखो ये शक्को चाय. दादा तेच देखा ना पाहिला व्हिडिओ.
शिव्या देतील ना असं. माती असं.
पाहुणा साहेब आहे देखा असं बस 1 वाजता.
बायका माते नाही असं. या चहा आणि ब्रेड घ्यायला.
घ्यायला आणि खायला. या चहा घ्यायला सर्वजण. या मॅडम ब्रेड खात आहे.
ब्रेड पण खायला या.
मेथीची भाजी आणलेली आहे आणि कोथिंबीर आणलेली आहे. म्हटलं आता इथंच गप्पा मारताना निवडून घेते. हे पहा ती.
अरे फिटिंग चांगली नाही आहे इनोचं काही नाही.
हां, तुम्ही ना आता मस्त फिटिंग करून घ्या.
जोपर्यंत फिटिंग चांगले नाही होत नाही, सगळं एकदमच काढायचं आहे आम्हाला नंतर.
30 रुपयाची कोथिंबीर आहे. हे बघ. पण कोथिंबीर एकदम फ्रेश भेटेल हा विनय आपल्या.
नाही, चांगले आहेत कोथिंबीर.
हां, आणि मेथीन भाजी बी खूप छान भेटली.
हम्म.
15 रुपयाने काय महाग भेटणे आता पाहू हे नाही. हे बघ.
चांगलं आहे.
हा पराठे करीन मी बाई त्याचे मस्त.
15चा.
आता ही साफ करून घेते. घरी बी कंटाळा येईन म्हटलं, म्हणून मी इथं साफ करून घेते. मग आता 3 वाजून गेले आणि भाजीपाला वगैरे तिकडनंच साफ करून आणला. आता फ्रीजमध्ये पण लावून दिला मी. भांडे वगैरे सर्व आवरलं गेलं आता संध्याकाळचं. आणि चहा घेते आता. करेक्ट 5 वाजलेले, 5 वाजलेले आणि चहा घेते. आणि परत मी आता आवरलं गेलेलं आहे माझं, तिथून आली, सर्व काम करून घेतलेलं आहे. आणि परत मला ड्रेस बघायला जायचं आहे. काही एक राऊंड तर संध्याकाळी <laughs> मारूनच येते मी. तर चला मी राऊंड मारून येते आणि मग संध्याकाळी तुमच्याशी बोलते. तर मी आता आलेली आहे दुकानात, चहा वगैरे घेतला आणि बाहेर आलेली आहे मी. या ताईंच्या दुकानात आलेली. ताई, तुमच्या दुकानाचं नाव सांगा.
Eagle fashion.
हां, तर या दुकानाला भेट द्या, खूप छान ड्रेस राहता आणि मी तुम्हाला ड्रेस पण दाखवणार आहे. हे बघा. साड्या बघते मॅडम.
तो पण कपडा छान. असंच पाहिजे सिम्पल.
अशातले आहे ना माझ्याकडे.
हां,
हा बी कलर छान आहे.
त्याच्यातले आहे.
ताई, याच्यात बघ किती छान वाटते विनया ताई, ती व्हिडिओमध्ये किती छान वाटते.
हम्म.
काही
हम्म.
ही लिची सिल्क आहे.
ही पण छान आहे
लिची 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 सिल्क.
ना.
काय काय
त्याच्यात ते दोन.
हे आहे ना, तो हे पाहिजे होतं डिझाईन.
हम्म?
तो एकच राहील.
हा.
घेतली त्याच्यात दोनच घेतले त्याच्यात.
गेले ते.
मग तुम्हाला आवडत आहे तो कलर का? मेहंदी कलर बी छान आहे, मेहंदी कलर बी छान आहे.
दोनच घेतले विरंबा.
मग तिला जी आवडेल ती घेईन ना. मला आवडला हा कलर म्हणून मी घेतला.
बाकी मग विशाल आणि सुभाषमध्ये येत असेल मग.
काय करता मग? ती बघा ना, मग तिच्यातले कलर बघू ना. तीन कलर आहे हिच्यात आणि तिघी कलर छान आहे हिच्यातले.
कलर कलर छान आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
हां.
खूप बारीक डिझाईन आहे ॲक्च्युली. बारीक मग एक बारीक डिझाईन आहे ना ताई याच्यात आहे ना डिझाईन थोडं
विरुद्ध पाहिजे.
नाही, मग याच्यात कसं आता हे गोल्डन लेसमुळे छान वाटत नाही या.
आम्ही साड्या आणल्या आणि तिघींनी सारख्या साड्या आणल्या.
अहो काय असं बघलं आणि ते आवडलं.
दाखव गं.
धरलं धरलं.
हा कलर कोणाचा आहे?
नाही.
ताई. हा कलर या ताईंचा.
650 आहे का?
हे बघा, हा कलर या ताईचा.
हा.
सर्व
हा मी कलर घेतलेला आहे
तुझ्या घरात.
आणि हा कलर.
चांगला आहे.
ना इकडची ती अग्रवाल सोनाराची
हे बघा, गुडिया राणीने पण एक नेसलेली आहे.
हा.
सुरेखा मॅडमने घेतलेली आहे.
चला बाई, काढा.
ब्रासोमध्ये.
इकडे.
हा, पण छान आहे ना. खरं ना?
बाई.
तीनच पीस होते. हाय बहीण घेऊन गेली आणि नंतर दोनच पीस उरलेला होता, तर आम्ही घेऊन आलो होतो मग.
हा. ब्रासोचे छान आहे.
हा.
एकदम छान दिसते अंगावर घातल्यावर.
ही पण माझीच आहे, मीच घेतलेली आहे ती पण साडी.
बापरे, हिने नेसली मी तर अजून ठेवलेलीच आहे. अजून काय यांच्या झाल्या दोघींच्या
छान वाटतंय ना साड्या?
मग
करून.
थोडंसं कॉटन मिक्स धुतल्यानंतर असं पडते जास्त.
छान आहे.
हो का?
हा मोबाईल कुणाचा आहे?
माया.
माझा आहे.
तुझा आहे का?
चल ग बाई, स्वयंपाक करायचा
बोला मॅडम.
हाय, आज पार्टी आमची इथे.
मैत्रिणी.
पार्टी आहे.
बोला ताई.
कमेंट्स करा हा. चांगले व्हिडिओ बघा, छान छान लाईक्स करा.
हा.
कविता दीदीचे व्हिडिओ बघत जा.
आणि घडी करते का माऊ?
आमच्या साड्या नेसल्या बाई.
कलर छान आहे पण सुरेखा याचा बी.
छान दिसतील का नेसून?
उलट सगळ्यात चांगला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ते.
मग खूप छान वाटते. अरे ते ना शिवून खूप छान वाटेल.
उलट राणी कलर वरती एकदम उठवतात वाटतं.
हा.
एकदम म्हणजे अशी छान.
छान दिसतील, सगळ्या साड्यांचे कलर छान आहेत.
हे कसं एकदम फ्रेश.
कलर खूप छान आहे ते.
नाही नाही, हा पिस्ता कलर. ती ना
देखो मग गुडी आणि घडी.
छान आहे, लग्न मध्ये घालायला मस्त.
आवडलेला आहे मला. मग
गुडी आणि घडी बघ किती छान केली.
हम्म.
गुड्याचं काय नाही, गुड्या बाई
हम्म.
काका, याच्यात.
हा.
मन गुड्या अर्ध काम ओढेल.
गुड्याचा क्लास कुठला लावले हो?
गुड्याची क्लास नाही लावलेली अजूनपर्यंत.
आता
सातवीला गेली ना?
हा, सातवीला गेली पण.
लावला नाही.
कृष्ण आणून ना. तुम्हाला लाल कलर पाहिजे होता ना? लाल कलर म्हटलं या ताईंना आवडतो नाही आवडतो बा, मग त्याच्या उद्या जाऊ आपण.
शिवार साडी बरं काय.
हम्म?
हं? या मग.
छान आहे का साड्या मस्त.
लाल छान
हां, हा बी
अजून आणल्या की मला
पण छान आहे.
कलर बघा, व्हिडिओमध्ये पण मस्त वाटतोय, छान वाटतोय बघा.
हा छान दिसेल मस्त. हा ना,
छान वाटतंय ना?
हां,
त्याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतो.
खोलू का?
कशा
गोल्ड मध्ये असं कापड घेऊन शिवून घेतो मस्त दिसेल.
नाही हो ताई, ते जर ब्लाऊज जर शिवलं तर
नाही, त्याचं मस्त दिसेल.
हे बघ ग.
कुठे
सेमच चांगलं वाटेल ते.
मम्मी.
राही जाईन मग ते जेवणे करीसून जा मग.
पातळ दिसेल ना.
मस्त दिसेल.
छान वाटते.
मग सोनूची ना पांढऱ्या डायमंडची आहे.
नेसून छान दिसेल.
रात्री इतकी भारी दिसते ना.
ही पण ताई आपण डीजे मिजे
रात्री चांगले वाटतात.
हा, तेव्हा
लावलेलं जर राहिला ना, तिथं ते लाईट आहे ना असे हे करताना ताई.
आता ते पॅटर्न आणलाय सगळ्या गुजराती रात्री वापरताय म्हणून तिने ते पॅटर्न आणलंय, तिच्याकडे जास्त नाही.
ते बारीक टिकल्यावाल्यांचे पण छान होते बरं का, कुमकुम कलर वगैरे टिकली टिकलीचं मग पाहावं लागेल एक दोन साडी.
छान ते क्रॉस डिझाईनचे आवडले होते मला.
आणि मी ना कोणता का रंग लग्नाला हो ना, एक साडी आहे ना मी अशीच घेते फॅन्सी, हळदीला
चांगले दिसते
पहिले हे त्या ताई
नाचण्यासाठी,
रात्रीच्या
पण दोन दोन
हां रात्रीच्या
कार्यक्रमाला छान
हजारच्या साड्या
कार्यक्रमासाठी.
डीजेला.
मी कशा घ्यायची, 300, 400, 500 पर्यंत तशाच घ्यायची त्या ताईंकडे.
हां
तेव्हा ती डायरेक्ट 2000 आणि 2100च्या टाकायची साड्या.
हां का,
मग भारी साडी फक्त 2000च्या वर 2100 अशा आणायची. हे आता आणायला लागले 1200 1500. आता अशा दुकान
चांगल्या बाई घेतल्या का एकदा.
1900ची साडी आहे ती सोनूची घेतलेली तशीच
ती एक 2700ची
अहो ताई दुकानात जर गेले ना एक रुपया बी कमी करत नाही,
महाग नाही करत आणि
नाही का?
आणि मग आपल्याला त्या घ्याव्याच लागतात. आपण म्हणतो मग दुकानाचे आणले आहे माय एकदम भारी आहे, पण या पण दुकानाच्याच राहता.
नाही नाही, ते त्यांचं
आता
नाही, हा कापड हाच आहे, बिलकुल
हां
माणसाची मजुरी सर्व काढून
सेम कापड आहे हिचं.
हां
घेतात आपल्यावर
माझी
हा ना.
GST.
सोनूची 1900 घ्यायची घेतलेली
आणि मग
या कसं
कापड सेम आहे,
मग
होलसेल घेतात.
फक्त हिचं गोल्डन कलरचं आहे
हे 1300 रुपयाला,
खरंच सांगू का,
आणि
50 बी सुटले
याला परवडता काय
त्याला व्हाईट
यांना
मग
गोल्ड आहे.
आहे, पण एवढं आहे केव्हा केव्हा खूपच पैसे सांगतात, कमी जास्त करून बरे असतात.
1300 रुपयाला परवडते ना मग.
कटकट करणाऱ्यालाच भेटत आणि
मग आणि काही नाही काही जिथं तिथं आहे ना फिक्स रेट आहेत ना, ते फिक्स रेटमुळे कुठे घेता येते.
होय कविता साड्या राहू दे.
चला आता.
मैत्रिणी आता गेल्या आणि आता 8ला 10 कमी आहे, तर मी बटाटे लावून गेलेली होती आणि गुडिया राणीने वडापाव सांगितलेले आज मला करायला, तर मला ती हेल्प करू लागते तशी. बटाटे छिलते, पाणी प्यायचं आहे?
एक ग्लास पाणी दे ना.
थांब एक मिनिट.
इतकं थंड, बापरे.
नाही ग, सरक ना, त्याच्यात बर्फ आहे ना.
बस.
साड्या बघा अशा ठेवून दिल्या मी, आता नंतरच घड्या मारी. त्या इथंच टाकून गेल्या साड्या, उशीर होऊन गेला तर.
वडापावची भाजी बनवून घ्यायची आपल्याला. मग मी तेल टाकलेलं आहे इथं आणि तेल तपलेलं आहे. मी पहिलेच कढाई ठेवून दिलेली ती बंद. तर मी इथं जिरं टाकते पहिले.
ऑन तर कर तिला.
आवाज येत नाही का हे असं व्यवस्थित म्हणून ना. आपलं जिरं इथं मी लसूण आणि अद्रक कुटून घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतलाय. पुढं सर. हा हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची काही तिखट नाही आहे, तर मी 2 चिरून घेतलेले आहे. झालं.
उठतंय मम्मा ते.
हा काय नाही होत. इथं मी तिखट घेते थोडं, तिखटपणा यायसाठी मी तिखट घेतलं. मिरच्या तिखट नाही आहे एवढ्या. धना पावडर घेते आणि मला एक्स्ट्रा बनवून ठेवायची आहे भाजी, कारण की सकाळी पराठ्यांना पण, मुलांना पराठ्यांना पण होईल म्हणून मी एक्स्ट्रा बनवते भाजी. इथं मी हळद घेते आणि मी भाजी एक्स्ट्राच बनवून ठेवते, मुलांना सकाळी पराठे होऊन जाता माझे. इथं मी आपला चिकन मसालाच घेतलाय, गरम मसाला काढायचा कंटाळा केला. आणि इथं मी नमक घेते. आपला मसाला असा झालाय. आणि मी बटाटे बॉईल करून घेतलेले, हे पहा इथं बटाटे बॉईल करून छिलके काढून मी असं मिक्स करून घेतलेले, ते आपण मी टाकून देतो. बेसन पीठ जसं मोडतो ना तसं बेसन पीठ मोडून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण आता त्याच्यात सोडा टाकू. सोडा टाकून घेते, जास्त पण नाही टाकायचा. तर त्याच्यात थोडं पाणी टाक. आणि इकडे आपलं तेल पण गरम झालेलं आहे. माझं पहिलंच तेल पडलेलं होतं, त्याच्यातच मी हे मिरच्या पहिले तळून घेते.
तर मी इथं मिरच्या तळून झालेल्या आहे. हे बघ, जास्त पण लाल करायच्या नाही, कारण की न मग ते कडक लागायला लागून जाता. तर अशाच तळून घेतल्या मी. त्याच्यात नमक टाकून घेईन. आणि मी इथं आपल्याला ज्या साईजचे वडे पाहिजे त्या साईजचे वडे करून घेतलेले. गॅस कमी करते, जास्त पण गरम तेलात टाकायचं नाही, कारण की ना मग ते वरचं हे होऊन जातं आणि खाली तसंच राहून जातं. त्याच्यामुळे तुम्हाला थोडं पातळ वाटत होतं ना, तर मी एक करून बघितला. हे बघ, हे टाकते. गॅस एक बशीन का त्याच्यात?
हा.
एक बशीन का म्हटलं त्याच्यात?
मग अजून दोन.
चारच करते. दूर कर बेटा.
मिरची.
त्याच्यात मीठ टाकायचं राहिलेलं आहे मिरच्यांना. मीठ टाकून घेते. आणि पहिले आता तुम्ही खाऊन घ्यायच्या बेटा. गरम नाही, आम्ही गरम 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 काढते आणि गरम गरम खायचे, पटापट होऊन जाईल मग.
तू खायचो ना.
किती वाजून गेले?
आता 8:41 झाले.
मग उशीर होऊन गेला. दादाला अभ्यासला बसायचं असणार अजून.
बस ना, किती तडले.
नाही ना बाई, त्यांना थोडंसं असं क्रिस्पी होऊ दे ना. हा एक राहिला ना अजून. ते तळले का तेव्हाच व्यवस्थित लागतात ते. मग ते नाही ग, ते फुलवरती ना मग जळून जातात ते.
मग फुल कर ना गॅस.
आणि म्हटलंय ना असं होत नाही. किती छान झाले आणि कलर बी बघा खूप छान आला. काय झालं?
तेल उडलं ग.
चला मी आता मुलांना देते खायला आणि मग तर या वडापाव खायला. वडापाव खाते मी आणि मी तळून आणले, आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तळून आणले. खाऊन बघते.
खूप छान झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि मी पहिले पण तुम्हाला ही रेसिपी शेअर केली होती आणि आता पण केलेली आहे. आणि करून बघा, कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा झाला तर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.